भावांनो, सोमवारचा दिवस होता. ऑफिसवरून थकून भागून आलो होतो. मस्त झोप काढायचा प्लॅन होता. तेवढ्यात माझ्या दलिंदर मित्राचा कॉल आला. तो म्हणाला, आपल्याला सालार बघायला जायचंय, तुझं तिकीट पण मीच काढतो, मला काय फुकटचं असं तर आपण कुठं पण जातो. तो त्याच्या पैशाने तिकीट काढत होता. मग काय, गेलो सालार बघायला. सोबत त्याने अजून ग्रुपमधले 4-5 जण गोळा केले होते. कशाला? अहो, पॉपकॉर्नचा खर्च सोडवायला. जाऊ द्या, आपल्या विषयावरती परत येऊया. थिएटरमध्ये गेलो, पिक्चर सुरू झाला होता. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं सांगतोय तर सालारमध्ये नक्की काय आहे? तर सालारमध्ये आई आहे, दोस्ती आहे, खून खराबा आहे, साम्राज्यासाठी लढाई आहे आणि सगळ्यात महत्वाचं सालारमध्ये खानसार आहे आणि या सगळ्यांना आपल्या मजबूत खांद्यावर घेऊन जाणारा बाहुबली म्हणजेच prabhas आहे. अजूनपर्यंत रणबीर कपूरच्या ॲनिमलचा स्वॅग उतरलेला नव्हता, तेवढ्याच प्रभासचा सालार आला. म्हणजेच वर्षाच्या शेवटी सगळीकडे फक्त व्हायलन्स, व्हायलन्स आणि व्हायलन्स. ॲनिमल आणि सालारमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. ॲनिमलमध्ये बाप आणि मुलाची गोष्ट दाखवली. एक असा मुलगा ज्याच्या बापाला कोणी नुकसान पोहोचवलं तर तो समोर त्याला ठार मारू शकतो. आणि सालारमध्ये मैत्रीची गोष्ट दाखवली. दोन मित्र वरदा आणि देवा, म्हणजेच जो भी वरदा को हाथ लगाएगा देवा किसी को भी नहीं छोड़ेगा. KGF chapter 1 व KGF chapter 2 चे डायरेक्टर प्रशांत नील यांनी सालारचं पण डायरेक्शन केलेलं आहे. सालारमध्ये देवा या भूमिकेत prabhas, वरदाच्या भूमिकेत prithviraj sukumaran, आद्या या हिरोईनच्या कॅरेक्टरमध्ये shruti haasan, तर राज मन्नार या कॅरेक्टरसाठी जगपती बाबू असे लीड रोल आहेत. सालार पार्ट 1 ceasefire हा नव्या जमान्याच्या सिनेमाचा पुढचा अध्याय आहे, ज्यात हिरो अँग्री यंग मॅन आहे, पण त्याचबरोबर क्रूर आणि खतरनाक पण आहे. आणि हिरोचं रूप बघायच्या आधी मूवीची स्टोरी देवीची वारंवार पूजा करणाऱ्या अशा मुलींपर्यंत जाते ज्यांच्यासोबत बलात्काराच्या घटना या रोजच्याच झालेल्या आहेत. वासनेची पतंगी उडवत हे सैतान रोज एक नवीन मुलगी घेऊन जातात. या मुली देवीची पूजा करून थकून जातात, पण देवी काही येत नाही. त्यांच्या मदतीला येतो तो फक्त सालार, जो तिथल्या कुठल्याच लिखित कायद्यांना मानत नाही. तो असल्या आतताई लोकांचा बळी चढवतो आणि बनतो असा हिरो ज्याच्यासाठी भाषा, प्रांत, परंपरांच्या सीमा पुसल्या जातात. सालारमधील हा अभिनय प्रभासला एका अशा उंचीवर घेऊन जातो जिथे तो फक्त बाहुबलीमध्येच पोहोचला होता. आता आपण या चित्रपटाची स्टोरी बघूया. सालारची स्टोरी खानसार या साम्राज्याभोवती फिरते. तुम्ही KGF 2 बघितलं असेल, त्यात जशी काल्पनिक सिटी तयार केली आहे तसंच सालारमध्ये खानसार बनवले, ज्यात आपल्याला आपल्या जगातून दुसऱ्या जगात गेल्यासारखं वाटतं. 1127 मध्ये 3 जमातींनी मिळून खानसारची निर्मिती केली. फक्त शहरच नाही तर तिथले कायदे सुद्धा इतर जगापासून वेगळे बनवले गेले. जेव्हा इंग्रजांचं भारतावर राज्य होतं तेव्हा सुद्धा ते खानसारवरती आपलं साम्राज्य प्रस्थापित करू शकले नाही. पुन्हा आपली स्टोरी येते 1947 मध्ये. भारत पाक फाळणी होऊन पाकिस्तान वेगळा देश तयार होतो आणि याच वेळेस खानसार स्वतःला स्वतंत्र साम्राज्य म्हणून घोषित करतो, ना भारतात ना पाकिस्तानात. खानसार ज्या 3 जमातींनी मिळून निर्माण केलं त्या प्रत्येक जमातीचा आपला आपला एक लीडर असतो, पण खानसारच्या राजगादीवर कोणीतरी एकच जण राज्य करू शकतो, ज्याला कर्ता म्हणतात. कर्ता ही पोस्ट या 3 जमातींमध्ये सर्क्युलेट होत असते. काही दिवसांनी खानसारच्या राजगादीवर बसलेला कर्ता हा डेड होतो. आता हे पद दुसऱ्या जमातीच्या लीडरकडे जाणार असतं, पण राजकारण इतकं सोपं थोडंच असतं. जो कर्ता डेड होतो त्याच्या मुलाचे अँबिशन जागृत होतात, त्याला पण राजगादीवरती बसायचं असतं.
मग तो समोरच्या जमातीच्या लीडरला मारून टाकतो. तो इतक्यावरच थांबत नाही, त्या जमातीतील प्रत्येक छोट्या मुलासहित मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकालाच मारून टाकतो, जेणेकरून कोणी पुन्हा येऊन खानसारच्या राजगादीवरती आपला हक्क सांगणार नाही. मग आता खानसारच्या राजगादीवरती कर्ता म्हणून बसतो राजमन्नार. या राजमन्नारला 2 मुलं व एक मुलगी असते वेगवेगळ्या बायकांपासून. एका मुलाचं नाव असतं रुद्रराज मन्नार, दुसऱ्या मुलाचं नाव असतं वरदराज मन्नार. हा वरदराज म्हणजे देवाचा मित्र. आणि मुलीचे नाव असतं राधारामा मन्नार. हे नाव लक्षात ठेवा, का ते समजेल पुढे. आता विषय असा होतो, खानसारचा करता राजमन्नारला वाटतं मुलगा वरदराज मन्नार खानसारचा सरदार व्हावा. मग वरदाला खानसारमध्ये परत बोलावलं जातं.
जिंदा रहते ही मेरे बेटे वरदराज मन्नार को सरदार बनते हुए देखने की इच्छा है।
आता तुम्ही म्हणाल वर्धा खानसार सोडून गेला कुठं होता? चला थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. लहानपणी हा वर्धा खानसारचा सरदार होता, पण त्याने त्याचा मित्र देवासाठी सरदार पदाची निशाणी असलेलं कडं फेकून देऊन खानसार सोडून निघून गेला होता. हातातलं कडं, अहो खानसारमध्ये खूप महत्व होतं याला. ते काय होतं ते आपण पुढे बघूया. पहिल्या फ्लॅशबॅक मधून बाहेर येऊ. वर्धा खानसारमध्ये येतो, पण त्याला सरदार तेव्हा बनवता येणार होतं जेव्हा कोणीतरी एक सरदार त्याची खुर्ची खाली करत. मग करता राजमन्नार रंगा नावाच्या एका सरदाराला सांगतो, तू खुर्ची खाली कर. पण राजमन्नार यालाच का सांगतो, तर या कार्यकर्त्याच्या बापाने एक स्कीम केली असे फ्लॅशबॅकमध्ये. जेव्हा वर्धा हातातलं कडं फेकतो तेव्हा ते कडं हा रंगाचा बाप उचलतो व तो सरदार बनतो. असा सगळा विषय. मग हा करता राजमन्नार सांगतो, मी थोडा बाहेर चाललोय, सम प्रायव्हेट रिझन्स, मी येईपर्यंत वर्धा सरदार बनलेला पाहिजे. मग हा राजमन्नार हेलिकॉप्टर काढतो आणि निघतो. पण जाताना आपल्या लाडक्या पोरीला येईपर्यंत करता या पदाची जबाबदारी देऊन जातो. म्हणजे राजमन्नारच्या गैरहजेरीत सगळे डिसिजन घेण्याचे अधिकार हे राधारामा मन्नार हिच्याकडे येतात. बाप गेल्यावर पोरांना रानच मोकळं होतं. राजमन्नारच्या मोठ्या पोराला वाटतं वर्धा सरदार झाल्यावर हा राजगादीला अजून एक वारसा मिळेल. मग रुद्रा वर्धाला मारायचा प्रयत्न करतो. तो त्याला मारणारच असतो. तेवढ्या त्याची बहीण, जिला काही दिवसांसाठी करता या पदाचे अधिकार दिलेले असतात, ती सीज फायर अनाऊन्स करते. आता सीज फायर लागलेला आहे, कोणी कोणाला मारू शकत नाही, खून खराबा करू शकत नाही. पण रुद्रा त्याच्या पॉवरचा वापर करून सीज फायर ठेवायचं की नाही ठेवायचं यावरती वोटिंग घ्यायला भाग पाडतो. 9 दिवसांनी वोटिंगची डेट फिक्स होते, पण प्रत्येक जण या 9 दिवसांत स्वतःची ताकद तयार करायला सुरुवात करतो. कोण रशियन आर्मी, कोण सर्बियन आर्मी, तर कोण आफ्रिकेतून आर्मी बोलवतो. कशासाठी? तर 9 दिवसांनी वोटिंग नंतर सीज फायर जर हटवलं गेलं तर लढाईसाठी सज्ज पाहिजे म्हणून प्रत्येक जण स्वतःची आर्मी उभा करतो. आता विषय असतो वर्धाचा, तो कोणती आर्मी बोलवल.
तू बोल, कितने लोगों को लेके आ रहे हैं?
वर्धा भाऊ एकतर राजकारणात नवीन असतात, इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये त्यांच्या ओळखी कमी आहेत. मग वर्धा भाऊ त्यांच्या लहानपणीचा मित्र देवा भाऊला बोलवतात. देवा भाऊची एंट्री खानसारमध्ये होते. खानसारमध्ये सीज फायर लागू असल्यामुळे मारपीट करायची नाहीये, पण शांत बसतील ते देवाभाऊ कसले. मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला देवीची पूजा करणाऱ्या पोरींची स्टोरी सांगितली होती बघा. तिथे ज्या पोरींवरती जबरदस्ती करणाऱ्या एकाला देवा मारतो. देवा ज्याला मारतो तो असतो एका मोठ्या सरदाराचा मुलगा. आता देवाला शिक्षा द्यायची वेळ येते, पण इथे देवाभाऊ त्या सरदारालाच मारतात. हा सरदार नुसता सरदार नसतो, तर खानसार स्थापन करताना ज्या 3 जमाती असतात त्यातील एका जमातीचा तो लीडर असतो. सीज फायर लागू होऊन 9 दिवस पूर्ण होतात. फायनली तो दिवस येतो वोटिंगचा. एका बाजूला असते राधा रमा मन्नार, जिला पाहिजे असे शांती, त्यामुळे सीज फायर असंच चालू राहावं असंच तिला वाटतं. एका बाजूला असं रुद्रा, ज्याला वाटतं वोटिंग होऊन सीज फायर हटवलं जावं, जेणेकरून तो वर्धाला मारू शकतो, म्हणजे वर्धा मेला तर गादी होईल आपलीच. आता यांची वोटिंगची रँकिंग कशी असते ते आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. या वोटिंगमध्ये 3 लेवल असतात. याची बेस लेवल असते, या लेवलमध्ये वोटिंग करणारे लोक जास्त असतात, यांच्याकडे बारीक कडं असतं, यांच्या एका वोटची व्हॅल्यू असते फक्त 1 पॉईंट. आता मधल्या लेवलमध्ये असतं सरदार, यांच्या एका वोटची व्हॅल्यू असते 3 पॉईंट, यांच्याकडे मोठं कडं असतं. आणि सगळ्यात वरच्या लेवलला असतो खान सरचा करता, ज्याच्या एका वोटची व्हॅल्यू असते 15 पॉईंट. वर्धा हा दुसऱ्या लेवलवर पाहिजे होता, पण त्याने लहानपणी ते कडं फेकलेलं असतं, त्यामुळे तो लेवल 3 वर असतो. वोटिंग चालू होते, सर्वजण वोटिंग करतात, तेवढंच खान सरचा करता राज मन्नारची एंट्री होते. तो 15 पॉईंटची व्हॅल्यू असलेलं कडं तराजूत टाकतो. आता वोटिंग इक्वल होते. आता एक वोट राहिलेलं असतं ते म्हणजे वर्धाचं. त्याच्या एका वोटवरती डिपेंड असतं सीज फायर हटणार की नाही हटणार. सर्वांना वाटतं वर्धा सीज फायर न हटवण्याच्या बाजूने वोटिंग करेल, कारण त्याच्याकडे इतकी पॉवर नाहीये, तो कोणाला पण मारू शकतो. पण वर्धा सीज फायर हटवण्याच्या बाजूने वोटिंग करतो आणि सीज फायर हटवलं जातं. पण वर्धा नक्की असं का करतो? कारण त्याला पण पाहिजे असते खान सरची राजगादी. सीज फायर हटतं, मारपीट चालू होते, देवा आणि वर्धा दुश्मनांची कापाकापी चालू करतात आणि सगळीकडे असतो फक्त व्हायलन्स, व्हायलन्स आणि व्हायलन्स. हे सगळं होतं. मूवी संपत येतो तेव्हा कळतं हा राज मन्नार इतके दिवस बाहेर कुठे गेला होता. एक खूप मोठी वेपन्स डील झाली असते, ती पण खानसार सोबत, आणि ती केलेली असते राज मन्नारने गादी मिळवण्यासाठी ज्या जमातीतील सर्व जणांना मारून टाकलं होतं त्यातीलच वाचलेल्या काही लोकांनी, जे बदला घेण्यासाठी आता तयार होते आणि त्यांचा राजकुमार पण जिवंत होता. इथे मूवी संपतो आणि सेकंड पार्टची अनाउन्समेंट होते, सालार पार्ट 2 शौर्यांगा पर्वम. आता मी तुम्हाला जी स्टोरी सांगितली ती सालार पार्ट 1च्या इंटरवल नंतरची आहे. आता तुम्ही म्हणाल इंटरवलच्या आधी नक्की काय झालं होतं? जास्त काही झालं नव्हतं, सर्व पॉलिटिक्स इव्हेंट सुरू असतात. खानसार नंतर स्टोरी 8 वर्ष पुढे येते. दोन जिगरी मित्र देवा आणि वर्धा एकमेकांचे कट्टर दुश्मन झालेले असतात. देवा खानसार सोडून निघून गेलेला असतो, वर्धा खानसारच्या राजगादीवरती बसलेला असतो. आद्या जे कॅरेक्टर shruti haasan करते तिची अमेरिकेतून भारतात एंट्री होते. तिच्या बापाने आधी काहीतरी कांड केलेला असतो म्हणून तिला मारायचा प्रयत्न होत असतो, पण तिला वाचवायला जळी स्थळी काष्टी पाषाणी आपले देवाभाऊ असतातच. सर्व देवाला सापडत असतात आणि देवा सापडतो आसाममध्ये. एवढं छोटंसं मूवीच्या पहिल्या हाफमध्ये दाखवलंय. Best direction, best acting, best action, best editing, त्यामुळे सालारला तोडच नाही. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर मंडळ आपला आभारी आहे. जाताना तेवढं लाईक आणि सबस्क्राईब पण करून टाका, म्हणजे अजून काहीतरी नवीन आणि भारी बनवता येईल.